नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी कर्मचारी कृती समिती महाराष्ट्र राज्य यांनी एक निवेदनपत्र राज्य सरकारकडे दिले आहे. thr मागणी आणि अंगणवाडी संघटना कोणकोणते मुद्दे मागणी केली आहेत, हे thr काय आहेत, हे सर्व अंगणवाडी जी संघटना आहेत, अंगणवाडीची जी संघटना आहे त्यांनी मागणी केली आहे. त्यांचे पत्र आपल्याला बघायचं आहे आणि काय काय मागणी केली आहे ते सविस्तर आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला स्किप करू नका. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. तर बघा, ही एक संघटना आहे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती. एकूण किती संघटना आहे? One two three four five six seven, सात संघटना मिळून हे पत्र राज्य सरकारला सादर केले आहेत. या निवेदनामध्ये काय म्हटले आहेत ते आपल्याला सविस्तर माहिती जाणून घेऊ. दिनांक सात चार दोन हजार पंचवीसला हे निवेदनपत्र देण्यात आले आहे. विषय बघा, पोषण ट्रॅकरमधील फेस रेकग्नायझेशन सिस्टीमचा वापर करून शंभर टक्के नोंदी पूर्ण करण्यात येत असल्या असलेल्या अडचणीबाबत. दुसरा आहे, पूर्वीप्रमाणे रजिस्टरवर नोंदी करून thr वाटप करण्याची व वाटप करण्यासाठी परवानगी मिळण्याबाबत. तिसरा आहे, फेस रेकग्नायझेशन सिस्टीमच्या माध्यमातून thr वाटप करण्याच्या कामावर दिनांक आठ चार दोन हजार पंचवीसपासून पुढे प्रकल्प जिल्हास्तरावर आंदोलन करून बहिष्कार घालण्याबाबत हे निवेदनपत्र देण्यात आलं आहे. तर बघा, thr आप आपल्याला आधी आपण एक मस्टरवरती thr भरत होतो, आता आपल्याला पोषण ट्रॅकरमध्ये ॲपमध्ये प फेस रेकग्नायझेशन सिस्टीम वापरून आपल्याला त्या ठिकाणी thr आपल्याला वाटप करायचं होतं. पण त्या पद्धतीने काही प्रॉब्लेम येत आहेत, तर संघटनेनी सरकारला निवेदनपत्र पाठवले, तर कोणकोणत्या बहिष्कार टाकले आणि जर हे रद्द केले नाही तर आठ चार दोन हजार पंचवीसपासून पुढे जिल्हास्तरावर आंदोलन करून बहिष्कार घालण्याबाबत त्यांनी आश्वासन दिले आहे. महोदय, आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने खालीलप्रमाणे नम्र निवेदन करीत आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेद्वारे सहा महिने ते सहा महिने ते तीन वर्षे वयोगटातील लाभार्थ्यांना thr वाटप केला जातो. या अगोदर पालकांच्या रजिस्टरवर सह्या घेऊन thr वाटप केला जात होता, परंतु आता तर दर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत पोषण ट्रॅकर ॲपमध्ये फेस रेकोरा रेकोनायझेशन सिस्टीमद्वारे thr वाटप करण्याच्या सूचना अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्यात राज्यातील अंगणवाडी सेविकांनी पोषण ट्रॅकर ॲपमध्ये फेस रेकग्नायझेशन सिस्टीमद्वारे thr वाटप करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना अनंत अडचणीचा समोर जावे लागत आहे. परिणामी एफ आर एसच्या माध्यमातून thr सदस्य परिस्थितीत वाटप करणे शक्य होत न नाही. एफ आर एसच्या माध्यमातून thr वाटप करताना खालील अडचणी येत आहेत. तर कोणकोणते अडचणी येत आहेत thr वाटप करताना? तर बघा, फेस रेकग्नायझेशन सिस्टीममध्ये कोणकोणते अडचणी येत आहेत. पहिला मुद्दा, ग्रामीण आदिवासी भागात पुरेसे नेटवर्क मिळत नसल्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप चालत नाही. परिणामी एफ आर एसमध्ये thr वाटप दाखवता येत नाही. दुसरा आहे, देशभरातील अंगणवाडी सेविकांचा एफ आर एसमध्ये काम करण्याची वेळ एकच असल्यामुळे नेमून दिलेल्या वेळेत एफ आर एसद्वारे फोटो अपलोड होत नाही. तर बघा, एफ आर एस म्हणजे फेस रेकग्नायझेशन सिस्टीम हे याचं फुल फॉर्म आहे. तीन नंबर हा आधार कार्ड तयार करताना पालकांनी जे मोबाईल नंबर आधारशी संलग्न केले होते ते मोबाईल नंबर बंद असल्यामुळे किंवा बदलले बदलले असल्यामुळे पालकाकडून अंगणवाडी सेविका ओ टी पी मिळू शकत नाही. हे अडचण आहेत. दुसरा मुद्दा आहे बघा, चौथा आहे, के वाय सी करताना लाभार्थ्यांच्या वडिलांचा मोबाईल नंबर आधारशी संलग्न केला असेल आणि वडील घरी नसतील तर ओ टी पी मिळू शकत नाही. परिणामी के वाय सी करण्याची प्रक्रिया अपूर्ण राहू राहते. पाच नंबर आहे, बहुतांश लाभार्थ्यांच्या पालकांचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी संलग्न केलेले नसल्यामुळे के वाय सी करताना ओ टी पी येत नाही, त्यामुळे के वाय सी होत नाही. सहा नंबर आहे, बहुसंख्य लाभार्थ्यांचे पालक thr निकृष्ट प्रतीच्या असल्यामुळे स्वीकारत नाही व त्यामुळे ओ टी पी देत नाही. thr खाणे योग्य नसल्यामुळे लाभार्थ्यांच्या पालकांचे बोलणे अंगणवाडी सेविकांना खावे लागत आहे. सातवा आहे, ग्रामीण व आदिवासी भागात लाभार्थ्यांचे पालक कामावर गेल्यामुळे मोबाईल फोन त्यांच्यासोबत असतो, ते कामात व्यस्त असल्यामुळे ओ टी पी देत नाहीत. परिणामी एफ आर म्हणजे फेस रेकग्नायझेशन सिस्टीमद्वारे thr वितरित करता येत नाही. आठ नंबर आहे बघा, आठ नंबर आहे, मागील महिन्यात ज्या पालकांना एफ आर एसद्वारे thr वितरित केला होता त्यांचे चालू महिन्याचे फेस मॅच होत नाही अशी अंगणवाडी सेविकांची तक्रार आहे. त्यामुळे एफ आर एसमध्ये तांत्रिक अडचणी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. नऊ नंबर आहे, लाभार्थ्यांच्या पालकांचे फोटो काढून सुद्धा फेस रेकग्नायझेशन सिस्टीमची प्रक्रिया पूर्ण होत नाही. दहा नंबर, पोषण ट्रॅकर व फेस रेकग्नायझेशन सिस्टीमबाबत योग्य व अचूक प्रशिक्षण अंगणवाडी सेविकांना अद्यापपर्यंत देण्यात आले नसताना त्यांच्याकडून वारंवार बदलण्याचे पोषण ट्रॅकर ॲप फेस रेकग्नायझेशन सिस्टीमद्वारे कामकाजात करून घेणे वास्तवात धरून नाही. अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर एफ आर एसबाबत प्रशिक्षण देण्याची शासकीय यंत्रणा उदासीन असल्याने असल्याचे दिसून येत असताना दडपशाहीचा वापर करून अंगणवाडी सेविकाकडून जबरदस्तीने पोषण ट्रॅकर व एफ आर एसद्वारे काम करून घेणे हे अन्यायकारक आहे. अकरा नंबरचा मुद्दा आहे सर्व डाऊन असल्यामुळे की सर्व्हर डाऊन असल्यामुळे किंवा नेटवर्क मिळत नसल्यामुळे एफ आर एसद्वारे काम करता येत नाही. एफ आर एसद्वारे फोटो अपलोड व्हावे म्हणून दुर्गम व अतिदुर्गम भागात अंगणवाडी सेविकांना मोबाईल फोन उंचावर धरून त्या तासनतास टाळ ताटकळत बसावे लागते, तरीसुद्धा फोटो अपलोड होत नाही. अशा परिस्थितीत त्यांचे खूप वेळ वाया जात आहे. त्यांच्या अंगणवाडीची इतर कामे जसे की पूर्व प्राथमिक शिक्षण देणे, रेकॉर्ड लिहिणे, गृहभेटी देणे इत्यादी या याला वेळ पुरत नाही. बारा नंबर आहे, राज्यातील बहु बहुसंख्य अंगणवाडी सेविकांना वोडाफोन आयडियाचे सिम कार्ड दिलेले आहेत. बहुतांश भागात नेटवर्क मिळत नाही, त्यामुळे व्ही आयच्या सिम कार्डवर पोषण ट्रॅकर ॲप चालत नसल्यामुळे पोषण ट्रॅकरवर काम करता येत नाही. तेरा नंबर हा अंगणवाडीच्या परिसरात ज्या कंपनीचे नेटवर्क मिळते अशा कंपनीचे सिम कार्ड अंगणवाडी सेविकांना पुरवण्यात यावेत. पोषण ट्रॅकरवर एफ आर एसबाबत येणाऱ्या अडचणी सोबत सोडवण्यासाठी प्रकल्प स्तरावर तंत्रज्ञ व्यक्तीची नेमणूक करावी. चौदा नंबर आहे, पोषण ट्रॅकरवर केलेले कामे जसे की लाभार्थीचे भरले हजेरी, अंगणवाडी उघडण्याची वेळ, सी बी एस सीची भरलेली माहिती, गृहभेटी इत्यादी माहिती डॅशबोर्डपर्यंत पोहोचत नसल्याची तक्रार अंगणवाडी सेविकांची आहे. तरी डॅशबोर्डवर सर्व माहिती पाहण्याची सुविधा अंगणवाडी सेविकांना उपलब्ध करून द्यावी. वरील सर्व समस्या पार्श्वभूमीवर दरमहा दहा तारखेपर्यंत एफ आर एसद्वारे टी एच आर वाटप करणे शक्य होणार नाही. त्यामुळे पूर्वीप्रमाणे रजिस्टरच्या सहाय्याने टी एच आर वाटप करण्याची परवानगी विनाविलंब देण्यात यावी. तसेच सर्व संबंधितांना आपल्या स्तरावर सूचित करण्यात यावे. फेस रेकग्नायझेशन सिस्टीमद्वारे टी एच आर वाटप करण्याची प्रक्रिया किचकट खे वेळखाऊ असल्याने अनुभवास येत आहे. टी एच आर वाटपाची सुलभ व सुटसुटीत प्रक्रिया करावी. जोपर्यंत सुलभ व सुटसुटीत टी एच आर वाटपाची प्रक्रिया होत नाही तोपर्यंत राज्यातील अंगणवाडी सेविका एफ आर एसद्वारे टी एच आर वाटपाच्या कामावर दिनांक आठ चार दोन हजार पंचवीसपासून बहिष्कार टाकून रजिस्टरद्वारे टी एच आर वाटप करतील. बहिष्काराची हीच नोटीस समजावी. प्रकल्प व जिल्हा कार्यालयासमोर मोर्चा व आंदोलन करून अंगणवाडी कर्मचारी प्रशासन नोटीस देऊन एफ आर एसद्वारे टी एच आर वाटप व्हायचा बहिष्कार घालते घालतील. एफ आर एसच्या विषय विरोधात देशभरात जोरदार आंदोलन चालू आहे. एफ आर एसद्वारे टी एच आर वाटप करण्याच्या देश देशातील सर्व अंगणवाडी सेविकांना अडचणी येत आहेत. याबाबत वरील अडचणीचा विचार करून महाराष्ट्रातही अंगणवाडी सेविकांना face recognition system T H R वाटप करण्याबाबत शिथिलता द्यावी ही विनंती. तर हे सध्या या पद्धतीने अंगणवाडी संघटनेने ही मागणी केली आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांचे सुद्धा या पत्रावरती सिग्नेचर आहे. ए एम ए पाटील, दिलीप उटाणे, शुभा शमीम, कमल परडेकर, भगवान देशमुख, जयश्री पाटील आणि जी जीवन सुकडे हे सर्व संघटनेचे पदाधिकारी आहेत. यांनी राज्य सरकारला या निवेदनामध्ये स्पष्टपणे सर्व मुद्दे मांडणी केली आहेत की हे प्रॉब्लेम आहेत अंगणवाडी सेविकांना, तर हे तात्काळ सोल्व करण्यात यावे आणि F R S recognition F R face recognition सिस्टीमला बंद करण्यात यावे आणि पूर्वीप्रमाणे रजिस्टर मस्टरवरती टी एच आर नोंद करण्याची परवानगी द्यावी असे या ठिकाणी या निवेदनपत्रामध्ये म्हटलं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.